ऑनलाईन नोंदणीच्या नावाखाली एजंट बांधकाम कामगारांची फसवणूक करत असल्याचे प्रकार Kamptee शहरात समोर आले होते. या फसवणूक प्रकरणाला आळा बसावा यासाठी तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्र शाखा Kampteeचे संचालक लीलाधर बहे यांची माजी जिल्हा परिषद सदस्य भाजप जिल्हा महामंत्री अनिल निधान यांच्या नेतृत्वाखाली शहर भाजप कार्यकर्त्यांनी कार्यालयात भेट घेतली होती. तर सर्व समस्यांची तक्रार जिल्हा कामगार आयुक्त राजदीप धुर्वे यांना फोन कॉलच्या माध्यमातून करण्यात आली होती. आज दिनांक 21 मार्च रोजी कामगार आयुक्त राजदीप धुर्वे, बांधकाम कामगार नोंदणी अधिकारी ममता वाघ, सहाय्यक विभागीय आयुक्त नवनीत प्रसाद यांनी तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्र शाखा Kamptee येथे भेट दिली आणि होत असलेल्या आरोपाची चौकशी केली. कामगार आयुक्त राजदीप धुर्वे यांनी सर्व कामगारांना आव्हान केले की बाहेर कुठल्याही एजंटला पैसे देऊन काम करून घेऊ नका. ही सर्व योजना बांधकाम कामगारकरिता निःशुल्क आहे. यावेळी शहर भाजप अध्यक्ष राज हाडोती, माजी अध्यक्ष संजय कनोजिया, उज्ज्वल रायबोले, पंकज वर्मा, योगेश गायधने, विजय शेंडे, रिकेश चौरे, विनोद वाधवानी आदी उपस्थित होते.
काल या Kamptee तालुका सुविधा केंद्रावरून काही तक्रारी आल्या होत्या, त्याचं परिमार्जन करण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांचा आणि तक्रारदारांचा आढावा घेतलेला आहे. त्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की या कार्यालयामार्फत कोणत्याही कामगारांचं जे आहे की पैसे वगैरे घेऊन काम केलं जात नाही. जे जे कामगार आहेत बाहेर जे CSC centre आहेत आणि जे कॉम्प्युटर सेंटर आहेत त्यांच्याकडे काही पैसे देतात. यामध्ये जे सॉफ्टवेअर आहे सॉफ्टवेअरमार्फतच काम होते आणि जे काही कामगार येतात त्यांच्या सगळ्याच्या नोंदी या कार्यालयात ठेवल्या जातात. तर असं कोणत्या कामगाराकडून पैसे घेऊन काम केल्याची नोंदी किंवा तक्रारी या ऑफिसमध्ये आढळून आलेल्या नाहीत, असं आम्ही सगळ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे. मी जनतेला आम्ही एवढंच आवाहन करणार की कामगार विभाग कामगारांसाठी आहे आणि जे इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ जे आहे ते फक्त नोंदणीसाठी 1 रुपया नोंदणी शुल्क घेत असतो आम्ही. त्यानंतर एकदा नोंदणी झाल्यावर सगळ्या कामगारांना ज्या 32 टाईपच्या योजना आहेत ते फ्रीमध्ये देण्यात येते. त्यामुळे सगळ्या कोणत्याही कामगारांनी कोणत्याही एजंट, दलाल किंवा संघटनेच्या प्रलोभनाला बळी पडू नये. जे काही अडचण असतील तुम्ही तालुका सुविधा केंद्राला भेटा आणि तुमच्या समस्या दूर करून टाका आणि योजनेचा लाभ घ्या. कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही एजंट, संघटने, दलालला तुम्हाला पैसे द्यायची आवश्यकता नाही आणि जर तुम्ही देत असाल त्याला तुम्ही व्यक्तिशः जबाबदार आहात.